श्री सत्यसाईबाबा भगवान यांच्या शंभर वर्ष जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त भंडारा जिल्हा सत्यसाई संघटनेच्या वतीने आठवडाभर वेगवेगळ्या ठिकाणी नवनवीन उपक्रम राबविले जात असून शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबरला बसस्थानक भंडारा येथे भव्य महाप्रसाद वितरण कार्यक्रम पार पडला. महाप्रसाद वितरण कार्यक्रमात मोठ्या प्रमाणामध्ये साईराम भक्तांनी सहभाग घेतला असून जवळपास दोन हजारपेक्षा जास्त भाविकांनी तसेच प्रवाशांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. सकाळी साडेनऊ वाजता श्री सत्यसाई बाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. महाप्रसादात सर्वांना पोटभर खाण्याची मुभा होती, तसेच गोड पदार्थसुद्धा देण्यात आले. भंडारा जिल्हा संघटनेच्या वतीने दिनांक सोळा नोव्हेंबरपासून दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत साई सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून त्यातच रोजच ओंकारम, सुप्रभातम, वृक्षारोपण, वैद्यकीय सेवा, गौसेवा, भजनसेवा, भजन साधना, महिला सुरक्षा मार्गदर्शन, मंदिर परिसर स्वच्छता, पशुवैद्यकीय सेवा, नारायण सेवा, पालखी सोहळा तसेच जन्म जन्मसोहळा सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. सप्ताहाच्या आयोजनाकरिता भंडारा जिल्हाध्यक्ष धनराज माहुले, यशवंत टिचकुले, श्यामराव ठोंबरे, रवींद्र नागपुरे, प्रमोद पवार, रविशंकर साकोरे, सतीश करंजेकर, वासुजी चावरे, मधुकर गायधने, प्रकाश चाचरे, वैभव सूर्यवंशी, आशिष खेडेकर, श्रीवंत तितिरमारे, शुभम मानकर, भारती सार्वे, पौर्णिमा नागपुरे, संगीता गायधने, रश्मी करंजेकर, योगिता टिचकुले, प्राची देशपांडे, चवडेजी वेल्डिंग शॉप आणि सर्व सत्यसाई परिवार भंडारा जिल्हा यांनी मे मेहनत घेतली. भंडारा जिल्हा सत्यसाई संघटनेच्या वतीने मानवजातीसाठी तसेच धरतीमातेच्या संवर्धनासाठी अतिशय स्तुत्य उपक्रम वर्षभर मेहनत घेऊन राबविले जातात. साई सप्ताहाच्या निमित्ताने गोरगरिबांची सेवा, आरोग्यसेवा, गौसेवा, वृक्षारोपण, महिलांना मार्गदर्शन तसेच महाप्रसाद वाटप केले जाते. साई सप्ताहाच्या निमित्ताने सर्व भक्तांचे धन्यवाद अशा शब्दात डॉक्टर अक्षय कहालकर, कहालकर दुःखनिवारक क्लिनिक भंडारा यांनी आभार मानले.